तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KD vlogs official 2.0. तर मंडळी, आज मी आलो आहे हाडशी या ठिकाणी आणि आपण पाठीमागं पाहू शकता ही कमान, श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हाडशी. तर हे ठिकाण आहे. तर हे ठिकाण पुण्यापासून अवघ्या 44 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर आता आपण जवळ आलेलो आहे. तर आता आपल्याला थोडंसंच आतमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर तर तिथं आपल्याला काय काय पाहायला मिळतं ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज दाखवणार आहे आम्ही. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला. तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश केल्यानंतर आपण इथं पाहू शकता, इथं फ्री पार्किंग आहे टू व्हीलरसाठी आणि या ठिकाणी पाहू शकता आपण फोर व्हीलरसाठी सुद्धा पार्किंग आहे. तर ठीक आहे, तर आता आपण इथं आतमध्ये जाणार. इथं पुढे या साईडला मंदिर आहे, तर चला जाऊया. तर मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, तर बोटिंग सुद्धा आहे. तर तिकीट जे आहे 100 रुपये प्रति पर्सन चार्ज आहे. ठीक आहे, इथं आपण बोटिंग करू शकता आणि या बाजूला आपण पाहू शकता इथं मंदिर आहे. तर आता आपण मंदिराकडे जातोय, तर चला.
भारी आलतं का नाही पण तुझं आणि सोनीचं?
तर मित्रांनो, आपण हे पाहू शकता, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि खूपच सुंदर मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण पाठीमागे पाहू शकता विठ्ठल रुक्मिणीचं खूपच सुंदर मंदिर आहे. तर या पुढे. तर आपण पाहू शकता मित्रांनो, श्रीकृष्णाची खूपच सुंदर मूर्ती आहे या ठिकाणी. आणि हा मंदिराच्या मागचा परिसर आहे. तर मित्रांनो, मंदिराच्या मागच्या बाजूला एक साई मंदिर सुद्धा आहे. तर हे त्याचं प्रवेशद्वार आहे. आता आपण आतमध्ये जातो, तर चला.
तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता साईबाबांची खूपच सुंदर मूर्ती आहे. तर तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. चला. ओम श्री साईराम. तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आपण या ठिकाणी पाहू शकतो कारंजा सुद्धा आहे, खूपच जबरदस्त आहे. तर आता आतमध्ये भजन चालू आहे, तर चला आतमध्ये. तर मंदिराच्या बाहेरच एक साई प्रसाद वडापाव सेंटर आपल्याला पाहायला मिळेल. तर इथं आपण चहा नाश्ता वगैरे करू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुविधा केलेली आहे पूर्णपणे. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, इथं झिप लाईनची सुद्धा सुविधा केलेली आहे.
आपण पाहू शकता, तर संत दर्शन हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर आता वेळ नसल्यामुळे आपण आतमध्ये जात नाहीये. इथला जो चार्ज आहे तर 1 ते 10 वर्षासाठी मुलांसाठी 100 रुपये प्रति चार्ज आहे आणि 200 रुपये तिकीट ते पुढील प्रौढांसाठी. तर मित्रांनो, आता रजा घ्यायची वेळ झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. ठीक आहे. तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओचा तुम्हाला कोणता भाग आवडला आहे तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. तर ठीक आहे, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, take care.